दरम्यान बुधवारी होणाऱ्या मतदानासाठी नाशिक जिल्हा प्रशासन सुद्धा सज्ज झालंय. मतदान प्रक्रियेसाठी सत्तावीस हजार निवडणूक कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. जिल्ह्यातील चार हजार नऊशे बावीस मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी. पाहूयात.
काल विधानसभा निवडणुकांचा प्रचार जो आहे तो संपलेला आहे आणि उद्या महत्त्वाचा टप्पा या संपूर्ण निवडणुकीचा असणार आहे आणि तो म्हणजे मतदानाचा जी प्रक्रिया आहे ती उद्या हे जे आहे ते पार पडणार असल्याचं आपल्याला बघायला मिळणार मिळणार आहे. आणि त्याच मतदानाची जी संपूर्ण ही तयारी आहे ते आता अंतिम टप्प्यात आल्याचं बघायला मिळतोय. नाशिकच्या अशाच एका खरं तर ज्या ठिकाणी ही मतदानाची प्रक्रिया म्हणजे संपूर्ण कर्मचारी एकत्रित आलेला आहेत, मतदानाची प्रक्रिया करण्यासाठी या कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन इथं केलं जातोय आणि त्याच पद्धतीने ई व्ही एम मशीन्सचं वाटप सुद्धा इथे करण्यात येत आहे. नाशिकमध्ये जर आपण विचार केला तर उद्या पन्नास लाखहून अधिक मतदार हे मतदान करणार आहेत आणि त्यासाठी पाच हजारहून अधिक मतदान केंद्र हे नाशिक जिल्ह्यामध्ये असणार आहेत. सत्तावीस ते अठ्ठावीस हजार कर्मचारी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये, या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये काम करणार आहेत. अशा पद्धतीची व्यवस्था जी आहे ते केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. मागच्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये काही या मतदारसंघांमध्ये संघर्ष निर्माण झालेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती पोलीस सुद्धा अलर्ट झालेला आहेत. खूप मोठ्या प्रमाणात बंदोबस्त सुद्धा नाशिक जिल्ह्यामध्ये असणार आहे आणि उद्या मतदानाची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेसाठी संपूर्णपणे तयारी जी आहे ते नाशिकमध्ये झाल्याचं बघायला मिळत आहे.